Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून. यासाठी मी तुम्हाला छोटे छोटे वाक्य देत आहे, तर त्या छोट्या छोट्या वाक्याची आपण काय करायची, प्रॅक्टिस करायची आहे आणि ते तुमच्या वहीमध्ये सुद्धा तुम्ही लिहून घेत चला, चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे it's easy. It's easy हे सोपं सोपे आहे. हे सोपे आहे. Second sentence, it's not good. It's not good. It's not good. हे चांगले नाही. Third sentence, it's differ different. It's different. It's different. हे वेगळे आहे. हे वेगळे आहे. नंबर चार, I know it. I know it. मला हे माहीत आहे. Number five, I notice that. Notice that. माझ्या ते लक्षात आले. माझ्या ते लक्षात आले. नंबर सहा, I don't like it. I don't like it. I don't like it. I don't like it. मला हे आवडत नाही. मला हे आवडत नाही. Number seven, as you wish. As you wish.
जशी तुझी इच्छा. जशी तुझी इच्छा. नंबर आठ, Don't eat right right now. Don't eat right now. Do it right now. ते आताच कर. हे आत्ताच कर. I don't have time. I don't have time. माझ्याकडे वेळ नाही. I can't wait. I can't wait. मी वाट पाहू शकत नाही. मी वाट पाहू शकत नाही.
तर ह्या वाक्याची तुम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करायची आहे. It's easy, हे सोपे आहे. It's not good, हे चांगले नाही. It's different, हे वेगळे आहे. I know it, मला हे माहीत आहे. I notice that, माझ्या ते लक्षात आले. I don't like it, मला ते मला हे आवडत नाही. ॲज you wish, जशी तुझी इच्छा. I do no do it right now, हे आत्ताच कर. I don't have time, माझ्याकडे वेळ नाही. I can't weight, मी वाट पाहू शकत नाही. या वाक्याची तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा. जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.